नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, मस्त पावसाने सुरुवात केलेली आहे. जरी कोकणामध्ये लवकर पाऊस चालू झाला असेल तरी डोंबिवलीमध्ये आमच्याकडे पाऊस नव्हता. आता 2 दिवस जरा पाऊस पडायला लागला आहे आणि मस्तपैकी थंड जरा झालेला आहे. खूप गरमी होत होती, उकाडा खूप होता आणि या उकाड्यामध्ये कुठलाही पदार्थ करायची इच्छा होत नव्हती. तर आता मस्त पाऊस पडला आणि गार वातावरण झालेलं आहे, तर मस्त म्हटलं भजीचा बेत बनवूयात. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि मस्त कांदा चॉप करून घेते. गरमीच्या दिवसामध्ये जरा तळलेले पदार्थ खाण्यासाठी अवॉइडच केले जातात, कारण खूपच गरम होतं आणि त्यात ते तळलेले पदार्थ, तेल वगैरे याचा त्रास होतो. आणि गरमीमध्ये साधंसुद्धा आपण जेवण जास्त हे करतो. भजी वगैरे तर मी खूप दिवस केलेच नव्हते, कारण एवढ्या गरमीमध्ये ते तळलेले पदार्थ खायचे आणि ते करायचे हा मोठाच टास्क असतो. तर मंडळी, आज त्याला मुहूर्त भेटलेला आहे, मस्त गरमागरम भजी करणार आहे मी. आणि यासाठी मस्त कांदा चॉप करून घेतलेला आहे आणि तो छानपैकी मस्त वेगळा करून घेतलेला आहे. आता हा आपण बेसन पिठामध्ये टाकून घेऊयात आणि त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला मी टाकून घेते. आणि एक सिक्रेट गोष्ट टाकते, ती म्हणजे बडीशेप. बडीशेप टाकून बघा भजीमध्ये, तुम्ही कांदा भजीमध्ये एक नंबर लागतात. ओवा पण टाकू शकता, पण बडीशेपने एक वेगळी टेस्ट येते. तर इथे मी बडीशेप टाकलेली आहे आणि चवीनुसार आता मीठ टाकते. आणि आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊयात छानपैकी. भजी करायच्या आनंदामध्ये विसरून गेले की भांडं छोटं पडत आहेत. आता मोठ्या भांड्यामध्ये आपण शिफ्ट करून घेऊयात. आता हे मी मस्तपैकी मळून घेते सगळं पीठ. याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, बिना पाण्याचंच कांद्याच्या पाणी अंगचं पाणी असतं ना त्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं. आता हे छान मी भिजवून घेते, थोडा जोर लावायला लागतो, आपोआप कांद्याचं पाणी निघतं जसं आपण पीठ भिजवायला सुरुवात करतो तसं. आता इथे बघू शकता मस्त एक छोटासा असा गोळा झालेलाच आहे त्याचा. थोडा कांदा थोडा वेगळा वाटतोय, पण ह्याला अजून पाणी सुटेल. आपण हे थोडा वेळ असंच ठेवणार आहोत आणि ह्याला झाकण लावून एक 15-20 मिनटं ठेवणार आहेत. तोपर्यंत मी ओंकारला जाऊन शाळेतनं घेऊन येणार आहे, तोपर्यंत आपलं हे मस्त भिजून होईल. आता हे मी आलेली आहे पुन्हा आणि बघू शकता हे आपलं छान मस्त मुरलेलं आहे. तुम्ही कांदा भजी करायची असली ना तर 10-15 मिनटं हे भिजवून ठेवा कांद्याच्या अंगच्या पाण्यामध्ये आणि मग नंतर मग व्यवस्थित भिजवा. आता हे थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये कांद्याचं पाणी सुटतं, त्यामध्ये ओलसरच होतं. आता या पाण्यामध्ये हे भिजवून झालेलं आहे, थोडंसंच घेतलं आहे, अर्धा 2-3 चमचे. आता आपण हे भजी सोडून घेऊयात. मस्तपैकी तेल तापवून घेतलेलं आहे, कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि मस्त भजी आपली सोडायची. ही खेकडा भजी आहेत, त्यामुळे ही कशीही सोडली तरी चालतात. आता ही छानपैकी आपण सोडून घेऊयात, जशी आकार येईल तसा, म्हणजे असं तुम्ही हाताने पिसरवून टाकू शकता. वेगवेगळा कांदा झाला ना तर ती खूप कुरकुरीत अशी भजी होतात. आता ही मस्त आपण पसरून घेऊयात आणि छान तळून घ्यायची.
भजी म्हटल्यानंतर गावची आठवण झाली. गावाला ना आमच्याकडे महाडला बिरवाडला मार्केटमध्ये ना छान गोल गोल भजी भेटतात. त्यांची टेस्ट एकदम वेगळीच असते, मस्त असतात ते भजी. पण ते कसे बनवतात याची रेसिपी माझ्याकडे नाही आहे, पण भजी खूप मस्त असतात, आतून एकदम सॉफ्ट असतात, कांदा पण खूप छान लागतो त्याच्यामध्ये आणि टेस्टला पण खूप भारी असतात. तर कधीतरी ती पण मी ट्राय करेन तशी भजी करण्याची, कारण तशी भजी होत नाहीत आपली ॲक्च्युली. आणि ते तिकडेच भेटतात. कांदा भजी फेमस आहे तिकडे. तुम्ही गेलात ना बिरवाडला वगैरे, महाडला वगैरे, तर तुम्हाला तिकडे ती भजी खायला भेटतील. आता आपली ही भजी तयार झालेली आहेत, मस्तपैकी आपण आता काढून घेऊयात आणि दुसरी बॅच पण याच्यामध्ये आपण आता ॲड करूयात. आता ओंकार हातपाय वगैरे धुवून तयार झालेला आहे आणि तो वाट बघतोय, कारण 12 वाजलेले आहेत, 12:30 झालेले आहेत आणि आता भूक लागलेली आहे त्याला. जेवणाला थोडे वेळ आहे, 2 वाजेपर्यंत जेवतो आम्ही. तर म्हणलं चला शाळेतनं आल्या आल्या त्याला म्हणलं मस्त गरमागरम भजी देऊयात. तर तो हातपाय धुवून तयार झालेला आहे आणि आपण आता ही भजी काढून घेऊयात. बघू शकता किती मस्त दिसत आहेत. एक बॅच झालेली आहे आपली आणि आता दुसरी बॅच पण मी काढून घेते. आतून बघा किती मस्त दिसत आहेत आणि कुरकुरीत झालेली आहेत भजी. चला आपली आता दुसरी बॅच काढून घेऊयात मस्तपैकी. ओंकार हातपाय धुवून बसलेला आहे, त्याचे पप्पा पण आलेले आहेत. तर आता मस्तपैकी भजीचा आस्वाद घेऊया. त्याच्याबरोबर पुदिन्याची चटणी असती ना तर एक नंबर लागली असती, पण ते मी केलेली नाही आहे. चला आपली भजी काढून झालेली आहे आणि गरमागरम भजी खायला ओंकार बसलेला आहे.
कसे झाले ओंकार भजी? खाऊन बघ जरा.
चांगलं.
मस्त आवडले, एकदम टेस्टी.
हां.
अरे वा, ओंकारला आवडले भजी, कुरकुरीत झालेत ना.
चांगलं.
तर मंडळी पावसाला मस्त सुरुवात झालेली, तुम्ही पण भजी करून खा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.